ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
धुळे आणि मालेगावात अल्फाझोरममुळे तरुणांमध्ये वाढती नशा. धुळे आणि मालेगाव शहरामध्ये अल्फाझोरम अर्थात कुत्तागोडीमुळे व इतर नशेची औषधे चिंता वाढवित आहेत. डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय सहज उपलब्ध होणाऱ्या या नशेच्या पदार्थामुळे तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात व्यसनाची लत आहे. यामुळे अनेक सामाजिक आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. अल्फाझोरम टॅबलेट हे एक ट्रँक्विलायझर आहे, जे चिंता आणि अनिद्रा यांच्यावर उपचारासाठी वापरले जाते. हे एक शक्तिशाली औषध आहे आणि डॉक्टरांच्या देखरेखीखालीच वापरले जाते. तथापि धुळे आणि मालेगावमध्ये अनेक किराणा दुकानांमध्ये आणि वैद्यकीय दुकानांमध्ये हे टॅबलेट कोणालाही सहज उपलब्ध होत असल्याने यामुळे तरुण गैरमार्ग अवलंबित आहेत. अल्फाझोरम टॅबलेटच्या गैरवापरामुळे अनेक दुष्परिणाम होऊ शकतात. यामध्ये चक्कर येणे, तंद्री, डोकेदुखी, एकाग्रता कमी होणे आणि श्वास घेण्यास त्रास होणे यांचा समावेश आहे. तीव्र प्रकरणांमध्ये यामुळे आक्षेपार्ह किंवा कोमा देखील होऊ शकतो. या व्यसनांमुळे अनेक सामाजिक समस्या देखील निर्माण होऊ शकतात, जसे की शिक्षणात अडचण, नातेसंबंधामध्ये तणाव आणि कामावर किंवा घरी कार्यक्षमता कमी होणे. या समस्येवर तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी या टॅबलेटच्या विक्रीवर कठोर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. तसेच तरुणांमध्ये या नशेच्या पदार्थांबद्दल जागरूकता निर्माण करणारे कार्यक्रम राबविणेही आवश्यक आहे. पालकांनीही आपल्या मुलांवर लक्ष ठेवणे आणि त्यांच्या वर्तणुकीतील कोणत्याही बदलांबद्दल सतर्क राहणे गरजेचे आहे. ही बाब खूप गंभीर आहे आणि त्यावर तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. तरुण पिढी या नशेच्या आहारी जात आहे आणि त्याचे भविष्य धोक्यात येत आहे. त्यामुळे प्रशासनाने या गोष्टीकडे तातडीने लक्ष देणे अत्यंत महत्त्वाचे झाले आहे. तसेच पालकांनाही सतत जागरूक राहून मुलांकडे लक्ष ठेवणे सुद्धा तितकेच गरजेचे आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
पाटील वगैरेचा पुतळा नाही आहे. या ठिकाणी आम्ही व्यसनं सोडावी ही जनजागृतीसाठी या ठिकाणी जमलो. आज 31 डिसेंबर आहे. आज बऱ्याचशा ओल्या पार्ट्या होती, त्या करू नये, दारू नका पिऊ, दूध प्या असा संदेश आम्ही या ठिकाणी देत आहोत. आणि या ठिकाणाहून खरोखर तुम्ही जेवढेही पोस्टर बघाल, या व्यसनाने आपल्या जिल्ह्यालाच नव्हे तर पुऱ्या भारताला वेठीस धरलेलं आहे. हे व्यसन हद्दपार झालं पाहिजे. हा ड्रग्ज नाशिक जिल्ह्यातून नव्हे तर देशातून हद्दपार झाला पाहिजे, अशी प्रार्थना आम्ही या ठिकाणी देवाला करत आहोत. तरी या ठिकाणी जेवढे बांधव जमले, सगळ्यांना विनंती करेल की या भस्मासुराचं दहन करण्यासाठी सगळे
गेल्या अनेक वर्षापासून ड्रग्स असेल, गुटखा तंबाखू असेल, दारू असेल, नवीन काळामध्ये कुत्ता गोळी असेल, बॉन्ड असेल आणि आता मालेगाव शहरात एक नवं व्यसन मोठ्या प्रमाणावर फोफावत आहे, ते म्हणजे मालेगाव शहरात एक सफेद पावडर नावाचा अंमली पदार्थ या ठिकाणी काही काही लोकांकडनं विक्री होत आहे. या ज्या गोष्टी घडत आहेत या मालेगाव शहराच्या एकूणच तरुण पिढीसाठी अतिशय घातक आहे. नुसती तरुण पिढी म्हणता येणार नाही, या व्यसनाच्या आरी जाऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. नुसतं आपण व्यसनाचा आज या ठिकाणी सरत्या वर्षात या व्यसनाधीन नशेच्या भस्मासुराचा आपण जो पुतळा दहन करणार आहोत, परंतु ऑनलाईन जुगार असेल, बिटकॉइन वगैरे सारख्या गोष्टी असतील, ज्यामुळे देखील अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. हा सगळा प्रकार थांबवावा यासाठी आपण कुठेतरी सरत्या वर्षामध्ये या सगळ्या दुष्ट प्रवृत्तींचा नाश व्हावा यासाठी आज या ठिकाणून आपण जनतेला आव्हान करणार आहोत. बापूंनी या ठिकाणी सांगितलं की पालकांनी त्यांची जबाबदारी चोख प्रमाणे पार पाडली पाहिजे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील प्रशासना देखील आपली जबाबदारी चोख प्रकारे पार पाडली पाहिजे. सन्माननीय अन्न औषध प्रशासनाचे माजी आयुक्त महेश झगडे साहेब यांनी एका लेखात म्हटलं होतं की महाराष्ट्रात गुटखा बंदी आहे, महाराष्ट्रात गुटखा निर्माण कसा होतो, महाराष्ट्रात गुटखा येतो कुठून, याचं संशोधन शासनाने केलं पाहिजे. जर बाहेरच्या राज्यातून गुटखा येतो तर सीमा जर सील केल्या तर महाराष्ट्रात गुटखाच येऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती शासनाला का समजत नाही? मी नाशिक जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक शहाजी उमाप साहेब आणि मालेगाव शहराचे सन्माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब भारती साहेब यांचं विशेष अभिनंदन या ठिकाणून करू इच्छितो की गेल्या काळामध्ये गुटख्यावर त्यांनी चांगल्या प्रकारे कारवाया केल्या.